अनंग इथं रात्री ओढ्याच्या पाण्यात वृद्ध वाहून गेला आणि अडकला झाडावर अडीच तासानंतर आयुष हेल्पलाईन टीम न वृद्धाला सुखरूप बाहेर काढले काल रात्री मिरज तालुक्यातील पूर्व भागासह मिरजेत देखील मुसळधार पावसाने चांगले झोडपले या पावसामुळे अनेक ठिकाणी ओढे भरून वाहू लागले होते तर तानंग येथील ओढ्याला मोठ्या प्रमाणात पाणी साचून हे पाणी रोडवरून वाहू लागले होते जसं काही पूरपरिस्थिती निर्माण झाल्यासारखं वाटत होते ताणंग गावातील हा मेन रोड असल्याने यावरून पाणी वाहत असल्याने रोडचा संपर्क तुटला होता ओढ्याला पूर आलेला असतानाही एक वृद्ध इसम पूल ओलांडताना पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची घटना घडली होती तर हा वृद्ध इसम पुढे जाऊन एका झाडाला अडकून बसला होता तब्बल दोन ते अडीच तास हा वृद्ध या झाडामध्ये अडकून बसला होता तो मदतीची आस धरून त्याच झाडावर बसून राहिला ही घटनेची माहिती एम आय डी सी पोलीस ठाण्याचे गवाने यांनी आयुष हेल्पलाईन टीमला माहिती कळवली असता तात्काळ आयुष हेल्पलाईन टीम रुग्णवाहिकेसह घटनास्थळी दाखल होऊन सदर इसमा सुखरूपणे बाहेर काढण्यात यश आले यावेळी मदतीसाठी आयुष हेल्पलाईन टीम प्रमुख अविनाश पवार चिंतानी मणि पवार सूरज शेख स्थानिक नागरिक व पोलीस उपस्थित होते माझं विजय मोरे आपण माझे सरपंच मुलगा आहे ऐकून घ्या आणि मी लोकांना शिकायला गेलो इकडं तिकडं आणायला त्यामुळं मी त्यांना धोका सांभाळायला गेलो कारण माझा धोका झाला असा माझा एक विषय मी वाहून गेलो म्हणजे कशासाठी माझा पाय दिसतात असं तर झाले बाकीच काय किती वेळा तुम्ही झाडावर अडकून बसलेला झाडात मी तो तिकडून वड्यात नाही गेलो ते बुडका धरलो बुडका धरून मी झाडावर बसलो किती वेळा बसलेला मी किती दोन तास का तीन तास दोन तास अडीच तास झाले झाडावर बसलो मी कसा आहे पण तो पतंगराव कादमाचं पोरगा माहितीये मी झाडावर बसलो होतो का नाही बरं मला कोण वाचवायला लवकर आलेले नाहीत बरं एकटाच बसलो होतो बरं आयुष्य पण ते माझ्यावर तुम्हाला काढलं का बाहेर काय आता तुमचे जे आले लोक त्यांनी तुम्ही बैल काढला काढले ना होय बरोबर तुम्ही सिटी वगैरे लावली हो ओके धन्यवाद असं सुखरूप घरी जावा म्हणजे सांगतो कसं झालंय ते मी थोडकं